मिल गए, मिल गए, आज मेरे सनम मिल गए, मिल गए, आज मेरे सनम, आज मेरे ज़मीं पर नहीं है कदम, आज मेरे ज़मीं पर नहीं है कदम. का शेजारी बसू वाटा ना? असा कार्यक्रम हे असल्यावर मग तो बायकोला सोडू वाटत नाही. पण घरातच तुला मा काही टी टेकणार ठाव मन रोजच म्हणून त्याला कोण
नाही, असं नाही. ते तर आहेच ना.
ते व्हट सुजल्याला दिसायलाय म्हणून तू बाजूला सरकून बसलास. इकडे.
अगं, जर आलेला ते.
जर तुला तुझ्या संग मी किती वर्षापासून राहते? किती वर्षापासून राहते?
किती वर्षापासून?
आज 21 वर्ष झाले आणि त्याच्या अगोदर तू मेवना होतास तर त्याच्या अगोदर 2-4 वर्षापासून.
बर. <laughs>
म्हणजे ओळख किती वर्षापासून आहे?
बरं, हा, ठीक आहे.
तेव्हापासून तर तुला कवा जर उमगाला नाही, तुला कवा सीन आला नाही.
काय काय? हा.
बरं, जर उमगाला तर असा असा यावा, इथं कसा आलाय? म्हणजे मी तुला कानानं घास खाते असं वाटतंय? तू का त्या मोबाईल वरून चित्र बघतोस, व्हिडिओ बघतोस म्हणून तुला जर उमगालाय.
बघा काय लागायला.
त्या असं चुम्माचाटीचं बघतोस वाटतं ते.
दलिंद्री काही कसं बघत तिथे.
मग हे इथं वट कसा फुटला?
ती चावली मोबाईल मधून मला. अगं काय दलिंद्री काय.
नाही नाही नाही, मोबाईल मधून ओळख झाली, ओळखीतून इकडे कॉन्टॅक्ट झाले, कॉन्टॅक्ट होऊन चुम्मा चाटी झाली म्हणून जर उमगाला असं मला म्हणायचंय.
तसलं काय नाही.
हम्म.
काही बाई कसं नको.
भैकत नाही.
हा.
संसर्गजन्य आजार होत असते ह्या सोशल मीडियावरून याच्यावरून नादी नको लागू.
हे नीट बोल, पुढचा दुसरा बोल.
हे सोशल मीडियावरचे लोक कुणाचेच एकाचे नसते. 3-3 ॲपवर 4-4 अकाउंट असते त्यांचे. तुला त्या मग बायाला लावते बरं का, बायामुळं बैल दुश्मन. त्या माग हटकून बाई लावते, चॅटिंग करायला लावते तुला.
हा.
त्या बाया आहेत सोशल मीडियावरच्या काही 16-17 वर्षाच्या लेकरांच्या मागं सुद्धा 30-30 35-35 वर्षाच्या बायांना चॅटिंग करायला लावायला आता. त्याच्यामुळे तो हल्ली सारखा मोबाईल घेऊन बसायलास, फेक अकाउंट काढून फेक हे करून, तुम्ही लय छान, तुमची बायको लय आगाव आहे, आम्हाला तुमचे हाल दिसतेत हो नारायण भाऊ, असं अगोदर हे करून मग माझी मैत्रीण आहे, मग तुमची तिची ओळख करून देते, असं एखादी म्हणेन. किंवा मग एखादी अशी म्हणेन, काय चाललंय डावरे साहेब, तुम्ही फार तुमच्या मिसेसला मदत करता हो, आम्हाला फार आवडतंय, पण माझा नवरा तसा नाही हो, मला लई त्रास देते
हम्म. दलिंद्री गप आहे.
आणि मला फार छळतंय, घरात आणून देत नाही, बाहेर त्याचं लपड आहे,
हा.
मग काय प्रत्येक अशीच बोलणारे काय तसे नसतात ना, ऐकून बी घेत.
नाही पटवतात. ऐक, बाया सुद्धा तसंच पटवतात गड्याला, आणि गडी बायाला वेगळ्या पद्धतीनं पटवतात, तसं बाया सुद्धा पटवतात.
हां.
तर तुझ्या मागं बाई लावत्यान. तू एक सामाजिक कार्यकर्ता आहेस.
हे तू गप बरं.
हो गब्बर नाही, मला सांगावं लागले, कारण मी आता कालपरापासून मी बघायला लागले वेगळ्या बाया पोस्टी टाकायल्यात की माझ्या नवऱ्यासोबत ते काय कोणतं मधु कांड काय म्हणते त्याला, हनी ट्रॅप.
काय? हं.
हो सत्यभामा फसत नाही ना, मग हिच्या नवरा फसवू आपण.
जाऊ दे की मग कसं ते.
बाया मी असताना
<laughs>
तस नसतंय रे, चांगलं
जाऊ दे की मग असं.
चांगलं वाटतंय.
ते कोणतं ग काय ते?
आपण बुद्धिस्ट माणसं, बुद्धिभ्रष्ट माणसं नाही.
ए तसं मी चेष्टानं बोलायले तर मला बी पुढचं बोलू नको आता बस.
मी तुला सांगायले की तुझ्या मागं लावते बाया बाया, नाही तर एखादा त्याच्याच ग्रुपमधला एखादा गडी तुझ्या मागं लावून बाईच्या नावानं चॅटिंग करीत बसन.
हं, हं, हं.
तू तुला बोलायला भेटायला बोलवतीन
नाही मी तसं म्हणेन ना, व्हिडिओ कॉल करून दाखव म्हणेन.
व्हिडिओ कॉल,
तरी कसं कर.
म्हणजे तुझी तयारी आहे.
<laughs>
हा
तूच म्हणाली गडी एखादा चॅटिंग करेल मग म्हणून तसं म्हणेल ना.
म्हणजे बघ ना, आतापर्यंत कसा म्हणलास का आहे का नाही सांग बरं. म्हणजे मी म्हणेन व्हिडिओ कॉल कर, म्हणजे तुझी तयारी आहेच ती.
मग काय? अगं <laughs> आता तू म्हणालीस म्हणलं आता एवढ्या पुढचं मला लहान लेकरावानी सांगायला लागली.
अरे तसं व्हायला लागलंय.
मी कशाला करू ते?
नाही, संधीचं सोनं करतात र तुम्ही.
आता मग आली तर करावं लागत असतं का?
अरे एखादी बेमार फेमार येई नाही बाबा, माझ्या जिंदगीचं कुपाटी लागल मला. मी काय म्हातारी कोतारी नाही झाले आणखीन. होय, 60-70 वर्षापर्यंत महिला ऍक्टिव्ह असतात. <laughs> तुम्ही नसतात म्हणा तेवढं, पण महिला ऍक्टिव्ह असतात.
हम्म.
कळतंय ना मी काय बोलायले तर?
ए पुढचं बोलू नको आता बस.
पुढचं नाही बोलायले म्हणजे मी सांगायला लागले की चॅटिंग करू नको, तुला माझ्या मुकाटा येऊन इकडच्या घरात बसतोस तू, बघत ते तसलं कसल्याच बघत जाऊ नको, त्याचे अल्गोरिदम लागतात सारखी.
बस आहे.
मग मी जरी तुझं अकाउंट खोललं की मला तसलंच दिसतंय, मग तसलंच दिसतंय, मग मला कळतंय की हे तसलंच बघतंय काय की.
हे साडेसाती तुझा फोन बघतो का मी?
अरे माझ्या नाही रे, माझा फोन नाही, पण तुझ्या फोन मध्ये माझा अकाउंट आहे, माझ्या अकाउंट मध्ये माझ्या मोबाईल मध्ये तुझा अकाउंट आहे.
ते डिलीट करून टाक माझं, तुझं माझं तसं बघ.
हा, कारण मला बघू नये म्हणून मी आहे का नाही.
अरे वा.
अरे एक बायाचा लय आता संसार मोडता मोडता वाचलाय. तिच्या नवऱ्याला घेरलं, तिच्या घरावर हल्ले केले म्हण, काय काय केले म्हण, लय झालंय. ती लिहायला लागली पोस्टीनी आणि टाकायला लागली ती बाई. त्याच्यामुळे तुला सांगायला आपण जबाबदार माणसं आपण.
अगं मग टाकू दे ना, कुणी टाकायचं तर उगा कशाला मला सांगायला लागलीस?
अरे नारायण, आता बघ मी बाई आहे ना.
हा.
आता आम्हाला गडी माणसं कोणते मेसेज टाकीत असतात मेसेंजरला.
मग कशाला बघायचे ते?
बाई ना रे, मी बघू नाही बाई.
आणि आम्ही गडी नाहीत.
मी तेच म्हणाले, बघायचं आणि ब्लॉक करून टाकायचे, बघायचे आणि ब्लॉक करून टाकायचे.
बघू नाही. कशाला?
तू बघणार बोलणार असंच मला भीती वाटते.
हा.
कारण आम्ही बाया का संधी नाकारतो, पण तुम्ही संधीचं सोनं करतात, आलेल्या संधीचं. असं आहे.
आम्ही कसली
आम्हाला लाख लोकांनी पटविलं तरी एखादा जर जमला तर आम्ही पटवीत असतो, नाही तर नाही. पण तुम्हाला का एखादी बी आली तरी तुम्ही पटतात, असं असतंय. असे सरेच गडी नसतात, एखादा तुरुळीक असतोय चांगला, पण ते तसे तुझ्यासारखे लय आहेत.
का माझ्यासारखेच आहे तरी.
आता मेवणीला पटविलंस चालता बोलता.
मग बाद झालं ना आता.
सांगायचा मुद्दा हा आहे की बाबा तुझ्या माग बाया लावत्यान.
लावू दे बरं.
मी घेतोच संधीचं सोनं करतोच म्हणा.
तसं सोनं नाही लागू दे ना. आपण बी चॅटिंग ठेवायची.
काय चॅटिंग ठेवायची?
बोललेली.
हा.
आपण काय बोलतो, ती काय बोलते.
मग तुझी तयारी आहे तर माया नवऱ्याची तयारी आहे, त्याला करा.
<laughs>
आणि मग पुन्हा एकेकीचा कसा बेत घेते.
हा, ठीक.
हा बेत कळतोय ना?
हो.
तसं तुला फशीदार म्हणते आणि तुझी बायको, बाबा नारायणराव तुमची बायको लय अगोचर आहे व, तुम्ही कसे राहिला व इतक्या वर्ष त्या बाईजवळ?
हा.
आ माझ्या नवऱ्यासारखं ती तुम्हाला छळती का व?
असं.
माझा नवरा माझ्याजवळ येत नाही व, माझ्या नवऱ्याचं बाहेर लपड आहे व, त्याला आजार आहे व, मग तुमचं माझं जमतंय का व? येत जा मग भाड्याच्या निमित्तानं भाडं घेऊन इकडं, असं होईल. त्याच्यामुळे तर तुझं अकाउंट माझ्या फोनमध्ये खोलून ठेवलेले.
<laughs> आज तरी बी मला एवढं बोलायला लागली.
सांगायचा मुद्दा की माझा बाप असन, माझी भाऊ असन, माझा नवरा असन, कुणाच्याही माग कुणी कुणाला लावू नये, ते गटणारे नाहीत. फक्त नवऱ्याचाच भरोसा नाही.
म्हणजे सोशल मीडियावर खास करून काही यूट्यूबवर लोक आहेत जे लहान मुलांना सुद्धा त्यांच्या आईवडिलांनी जे काय अकाउंटचा मोबाईल घेऊन अकाउंट चालवतात किंवा ते अकाउंट खोललेलं असते लहान मुलांचं, खास करून पोरांच्या मागं महिलांना लावलं जात आहे असं काही महिला म्हणत आहेत की त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न लहान मुलांच्या बाबतीत केलेला आहे. तर अशा जर लहान मुलांच्या बाबतीत म्हणजे 16-17 वर्ष वयाच्या मुलांच्या बाबतीत जर केलं असेल तर वेळीच या अशा बाबतीत पालकांनी तक्रार दाखल करा, ज्या महिलांनी असं केलेलं आहे त्या महिलांच्या विरोधात. आणि अशा पुरुषांच्या मागं सुद्धा महिला लावल्या जाऊ शकतात किंवा महिलांच्या मागं पुरुष लावले जाऊ शकतात इंस्टाग्रामहून फेक अकाउंट काढून. तर त्या सगळी चॅटिंग बिटिंग काय असेल तर असले जर आढळून आले अशी लोक तर त्यांना वेळीच ब्लॉक करा. कशा पद्धतीनं सांगू शकतात हे ह्या व्हिडिओतून सांगितलेलं आहे. बाकी काही कुणाच्या भावना वगैरे दुखावण्याचा काही हेतू आमचा नसतो. या अवेअरनेसच्या पातळीवरती हा व्हिडिओ आहे. Thank you.